चोवीस गावच्या उपसा सिंचनचा प्रश्न आहे, आज तो मार्गी लागला आणि त्या ठिकाणी या कार्याचा शुभारंभ होतोय. पंढरपूरच्या एम I D सीची स्थापना आजपासून या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण होईल. त्या ठिकाणी प्लॉटिंग सुद्धा करून लवकरात लवकर त्या सर्व युवकांना, उद्योजकांना देण्याचं काम सुद्धा त्वरित होईल. शिवाय तामदर्डी बंधारा आज भूमिपूजन तर झालेलंच आहे, त्या ठिकाणी प्रत्यक्षात दोन तीन दिवसात त्याचंही काम चालू होणार आहे. जो रस्ता आहे त्या रस्त्याचं सुद्धा काम तात्काळ चालू होतंय.
निश्चय जनतेच्या विकासाचा, समाधान दादाचा. निश्चय जनतेच्या विकासाचा, समाधान दादाचा.